सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, PGI दर्शकाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. क्षेत्रनिहाय कोणत्या दर्शकाला किती गुण आहेत, प्रत्येक शाळेकडे असावा असा तक्ता सविस्तर आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण. तर बघा मित्रांनो, PGIची संदर्भामध्ये बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचे सध्या फोन खूप येत आहेत आणि या दृष्टीने प्रत्यक्षात आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बघा, इथं आपल्याला सविस्तर दिसेल template for PGI calculation, list of indicators for the PGI. PGI दर्शकांची इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. नंबर 1 आहे PGIमध्ये जे नंबर 1 दिलं वर्ग परिणाम अध्ययन निष्पत्ती जे आहे, तर नंबर 1 अध्ययन निष्पत्ती. आता इथं बघा, याच्यासाठी खूप जणांचे फोन येत आहेत. काय फोन येत आहे, कशासाठी येत आहे की बघा, शिक्षक परिणाम आणि गुणवत्ता इथं याच्यामध्ये जे सुरुवातीचे 180 मार्क आहेत इथं सुरुवातीला बघा, इथं आपल्याला जे दिलेले सुरुवातीला इथं इथपर्यंत न्यासवर आधारित आपल्याला इथं माहिती मिळणार आहे. आणि याच्यात काय दिलेलं आहे की बघा, इयत्ता तिसरीच्या मुलांची टक्केवारी ज्यांनी साध्य केली आहे, किमान प्रावीण्यता साक्षरतेमध्ये सरकारी आणि अनुदानित शाळा. आता हे केंद्राचा, तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा विचार करता, आता मला माझी शाळा PGI दर्शकात कुठं आहे हे मला बघायचं आहे सगळ्यात अगोदर. हां, तर हे मला बघायचं तर मी कसं बघणार? तर आता सध्या मला बघायचं आहे, मग सध्या माझी न्यासची परीक्षा झालेली आहे का नाही, तर इथं आपण काय करू शकतो, यापूर्वी जी आपली परीक्षा झालेली, कोणती झालेली, संकलित 2 2025ची एप्रिलमधली संकलित 2 झालेली, पायाभूत या वर्षीची आपली अजून होऊ घातलेली, ऑगस्ट महिन्यात होत आहे. तर मग मी संकलित 2चा निकाल आणि त्यानुसार सध्या इथं मार्क्स भरू शकतो, त्यानुसार हे वेटेज मी इथं देऊ शकतो. ओके, हे वेटेज देऊन आपल्याला इथं काढता येईल, याच्याशिवाय दुसरा उपाय इथं नाही आहे. जर तुम्ही वेगळी टेस्ट घेत असाल तर ते वेगळं होईल, पण ते घ्यायला राज्याची संमती नाही आहे. त्यानंतर प्रवेश परिणाम, आता इथं मी देऊ शकतो चालू वर्षाचं किमान 1 वर्ष पूर्व प्राथमिक शिक्षण घेतलेली इयत्ता पहिलीत मुलांची टक्केवारी. पहिलीला माझ्याकडं किती लेकरं आहेत, 10 लेकरं आली, 10 पैकी किती लेकरांनी पूर्व प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला इथं 20 पैकी मार्क्स मिळतील. जिल्ह्याऐवजी इथं शाळा करावं लागेल आपल्याला. माझ्या शाळेचं पाहायला लागलो मी. शाळेतील गेल्या पूर्ण झालेल्या शैक्षणिक वर्षात मुख्य प्रवाहात समाविष्ट झालेल्या शाळाबाह्य मुलांची टक्केवारी. माझ्याकडे शाळाबाह्यच नसेल तर मला इथं पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. संक्रमण दर प्राथमिक ते उच्च प्राथमिक 5वी ते इयत्ता 6वी आणि उच्च प्राथमिक ते माध्यमिक 8वी ते 9वी आणि प्राथमिक स्तरावर या पद्धतीनं आपल्याला इथं मार्क्स टाकावं लागतील. त्यानंतर माध्यमिक स्तरावर दिलेला आहे शिक्षक उपलब्धता आणि व्यावसायिक परिणाम, जिल्ह्यातील सरकारी शाळेतील शिक्षकांची टक्केवारी ज्यांना अशैक्षणिक कामे देण्यात आली आहेत सरकारी शाळा. आता इथं माझ्या शाळेतला विचार करावा लागेल मला, प्रशिक्षण मिळालेल्या शिक्षकांची टक्केवारी माझ्या शाळेचा विचार करावा लागेल, विद्यार्थी शिक्षक प्रमाण माझ्या शाळेचा विचार करावा लागेल, 30पेक्षा कमी नसावं. त्यानंतर हे प्रत्येक इथं माझ्या शाळेचा विचार करावा लागेल. वर्ग आंतरक्रियामध्ये बालवाटिका पूर्व प्राथमिक विभाग असलेल्या प्राथमिक शाळा माझ्याकडे असेल तर इथं मला पैकीच्या पैकी, म्हणजे मी मुख्याध्यापक म्हणून शिक्षक म्हणून माझ्या शाळेचं मूल्यांकन करायला लागलो PGIमधलं मला किती मार्क्स मिळू शकतात हे बघायचं आहे फक्त. आणि मला माझी शाळा पुढं जावी, माझ्या शाळेतून माझा केंद्र पुढं जाईल, माझ्या केंद्रातून माझा तालुका पुढं जाईल, तालुक्यातून माझा जिल्हा पुढं जाईल. आणि असं जर जिल्ह्याचं रँक वाढली तर राज्य पुढं जाईल. या पद्धतीनं PGIचं रँक वाढवण्यासाठी आपल्याला हा चार्ट मदत करणार आहे. म्हणून हा चार्ट प्रत्येकाला माहीत असावा, प्रत्येकाने या संदर्भात या पद्धतीनं आपण नियोजन करावं. प्रत्येकाने हे सविस्तर व्हिडिओ थांबून तुम्ही वाचू शकता. फिट इंडिया खेळाचे मैदान, तर इथं पैकीच्या पैकी क्रीडा उपकरणे हे प्रत्येक याच्यामध्ये जा तुम्ही. पायाभूत सुविधा विद्यार्थ्यांच्या हक्क, शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासून एका महिन्याच्या आत प्राथमिक शाळेतील स्तरावरील शाळांना मोफत पाठ्यपुस्तक मिळण्याचे प्रमाण, तुमच्या शाळेमध्ये पैकीच्या पैकी विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळाली असेल तर इथं पैकीच्या पैकी मार्क टाका. गणवेश मिळण्याचे प्रमाण विचारले, पैकीच्या पैकी मिळाले तर पैकीच्या पैकी मार्क टाका. CWSN विद्यार्थ्यांची उपकरणं मिळाली काय जर असेल तर इथं टाका. म्हणजे जे असेल माझ्या शाळेतलं ते इथं ग्रंथालय किंवा वाचन कोपरा किती टक्के आहे माझ्याकडं आहे तर मी 100% देईन. असं इथं प्रत्येक शाळेनं जे नाही आहे ते इथं तयार करायचं. समजा उदाहरणार्थ काय नाही आहे माझ्याकडे, की माझ्याकडे हेच नाही, आपण बघितलं ग्रंथालय नाही आहे किंवा वाचन कोपरा नाही, तर तो मी तयार केला तर येणाऱ्या UDISमध्ये मी भरेल आणि माझी PGIची, माझ्या शाळेची, माझ्या केंद्राची, तालुक्याची, जिल्ह्याची रँक वाढणार आहे. असं मी एक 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 स्वयंपाकघरातील परसबाग, एकात्मिक विज्ञान प्रयोगशाळा जे माझ्या हातात आहे मुख्याध्यापक शिक्षक म्हणून ते मी इथं करू शकतो. परसबाग मी इथं तयार केली तर माझी PGIमध्ये माझ्या शाळेची रँक वाढेल, माझ्या केंद्राची वाढेल. प्रत्येक शाळेनं केलं तर असं प्रत्येक शाळेनं केलं तर तालुक्याची रँक वाढेल आणि प्रत्येक तालुक्यानं केलं तर जिल्हा आणि राज्याची रँक वाढायला याच्यामुळं मदत होणार आहे मित्रांनो. म्हणून शालेय सुरक्षा आणि बाल संरक्षण इथं प्रत्येकाचं बघू शकता आपण. टक्केवारी शाळा विद्यार्थ्यांच्या वार्षिक आरोग्याच्या नोंदी ठेवतात, किती टक्के मी माझ्या शाळेची ठेवली तर पैकीच्या पैकी मार्क. म्हणजे असं जर आपण करत गेलो, केंद्रप्रमुखांनी करता वेळेस केंद्राचं म्हणजे त्यावरून तालुक्याचं, इंटरनेट सुविधा असलेल्या शाळांची टक्केवारी, संगणक लॅपटॉप वापरणाऱ्या शाळांची टक्केवारी, ह्या प्रत्येकाची आपण जर बघत गेलो तर प्रत्येकाच्या मध्ये ज्यावेळेस इथं वाढत जाणार त्यातून इथं 600 पैकी मार्क्स प्रत्येक शाळेला, शाळेतून केंद्र, म्हणजे हे आपण फक्त करून ठेवायचं आहे. मला माझा प्रगती वाढवायची, मला माझ्या तालुक्याची प्रगती वाढवायची, मला माझ्या जिल्ह्याची प्रगती वाढवायची, त्यासाठी आपण करा. सगळ्यात महत्त्वाचं PGIचं मूल्यांकन कसं होतं हे प्रत्येकाला माहीत असावं, म्हणून हा चार्ट माझ्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर या दृष्टीनं खूप शिक्षक बंधू भगिनींचे फोन येत होते, म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती देत आहोत. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.